एकदा संतोषला मुंबईला जायचं असतं प्रगती एक्सप्रेसनी आणि तो थोडा लवकर पोहोचतो रेल्वे स्टेशनला, पुण्याच्या रेल्वे स्टेशनला. आणि आता प्रगती एक्सप्रेसचा वेळ आहे म्हणून थोडासा टाइमपास करण्यासाठी तो इकडे तिकडे फिरत असतो. त्याला तिथे एक वेईंग मशीन दिसते, आपण नाही का एक रुपया टाकतो आणि आपलं वजन येतं, ती मशीन दिसते तिथे त्याला. तो म्हणतो थोडा वेळ आहे तर आपण थोडासा आपलं वजन चेक करूया. तर मशीन मध्ये तो कॉइन टाकतो आणि आतून एक चिठ्ठी येते ना, एक जसं तिकीट सारखं एक येतं आणि त्याच्यावरती व-, वजन प्रिंट होत झालेलं असतं. पण विशेष म्हणजे तिथे अजून एक दोन गोष्टी लिहिलेल्या असतात. तिथे लिहिलेलं असतं तुमचं नाव संतोष आहे, तुमचं वजन पासष्ट किलो आहे आणि प्रगती एक्सप्रेसनी तुम्ही मुंबईला चाललेला आहे. संतोषला खूप आश्चर्य वाटतं की ह्या मशीनला कसं कळालं की माझं नाव संतोष आहे आणि मी मुंबईला चाललेलो आहे. तो जातो, त्याला वाटतं काहीतरी इथं काहीतरी कॅमेरा किंवा काहीतरी आहे इथं. तो जातो आतमध्ये, कप बाथरूम मध्ये जाऊन वॉशरूम मध्ये जाऊन कपडे वगैरे बदलतो आणि बाहेर येतो. दहा पंधरा मिनिटांनी बाहेर येतो, परत मशीनवरती उभा राहतो, कॉइन टाकतो. आता त्याला माहिती आहे की बाबा आता तर मी चेंज केलेत कपडे बिपडे, आता मला हे ओळखणार नाही. परत कॉइन टाकल्यानंतर परत मशीन मधून ते तिकीट येतं. तिकिटावरती परत लिहिलेलं असतं तुमचं नाव संतोष आहे, तुमचं वजन सिक्स्टी फाय किलो आहे आणि प्रगती एक्सप्रेसनी तुम्ही मुंबईला चाललेला आहात. तो खूप चाट पडतो की काय भानगड आहे ह्याच्यामध्ये, इथं कसं काय, इथं सगळं. तो विचार करायला सुरुवात करतो, काय काय आहे इथं, या मशीनमध्ये काय लपलंय, इथं कोण मला बघतंय का, कोणी माझ्याबरोबर मॅजिक करतंय, कोणी ट्रिक करतंय, काय भानगड आहे. तो नुसता विचार करायला सुरुवात करतो आणि म्हणतो की आता तर मी मशीनला पकडूनच नाही देणार, मला मशीनला कन्फ्युज करणार. परत वॉशरूम मध्ये जातो, दाढी वगैरे करून येतो, पूर्ण दाढी काढून येतो, सगळं सगळं चेंज करून येतो, कपडे बिपडे एकदम चेंज करून येतो आणि मशीनवरती परत एकदा उभा राहतो, परत कॉइन टाकतो आणि म्हणतो की आता तर मशीन मला पकडणारच नाही, कारण की मी पूर्ण शेविंग वगैरे करून चेंज करून आलेलो आहे. परत मशीन मधून तिकीट बाहेर येत, तुमचं नाव संतोष आहे, तुमचं वजन पासष्ट किलो आहे, जी प्रगती एक्सप्रेस तुम्ही पकडणार होते, पण जी प्रगती एक्सप्रेस तुम्ही पकडणार होते ती आताच दोन मिनिटापूर्वी निघून गेली. मित्रांनो, बऱ्याच वेळा काय होतं, आपण अनालिसिस पॅरालिसिस मध्ये किंवा ओव्हर थिंकिंग मध्ये अडकून जातो आणि आपली गाडी सुटून जाते. बरोबर आहे. तर मित्रांनो, ओव्हर थिंकिंगचा हा जो प्रॉब्लेम आहे हा एकदम जेन्युअन आणि एकदम रिअल प्रॉब्लेम आहे, specially in today's day and age. आणि त्याच्याबद्दलच आज आपण बोलणार आहेत की ह्याची काय कारणं आहेत, Overthinking कशामुळं आजकालच्या युथमध्ये स्पेशली वय वर्ष वीस पासून ते वय वर्ष तीस पस्तीस चाळीस पर्यंत आज ओव्हर थिंकिंगचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. त्याची काय कारणं आहेत, त्याचा काय इफेक्ट होतो आपल्यावरती आणि काय सोल्युशन्स आपल्याला त्याच्यातून आहेत की ज्याच्यातून आपण विचार विचार आणि फक्त विचार किंवा विचार विचार आणि अतिविचार ह्याच्यापासून सुटका करून घेऊ शकतो. कारण की overthinking is not good at all for us. अजिबात आपल्यासाठी, आपल्या हेल्थसाठी सुद्धा बिलकुल पण चांगलं नाहीये. तर आपल्याला ह्या ओव्हर थिंकिंगचं जे विचारांचं जाळं आहे मित्रांनो, ह्याच्यातून कसं बाहेर स्वतःला काढायचंय, कारण की ह्याच्याने आपलं खूप नुकसान होतंय, आपलं मेंटल अँड इव्हन फिजिकल सुद्धा, म्हणजे because थिंकिंगमुळे पण आपल्या ब्रेनमधून केमिकल्स, निगेटिव्ह केमिकल्स सिक्रेट होत राहतात. तर हे थांबवायचं कसं, हे विचारांचं जे ओझं आहे ह्याच्यापासून जरा स्वतःला कसं हलकं करायचंय, कसं स्वतःला जरा रिलॅक्स करायचंय आणि एन्जॉय करायचं दिवसाला, आजच्या दिवसाला, ह्याच्याबद्दल आपण बघायचं. आणि म्हणूनच ह्या ओव्हर थिंकिंगला पराभूत करायचंय आपल्याला. आणि त्याच्याबद्दल आपण आजच्या व्हिडिओ व्हिडिओमध्ये बघणार की याचे कॉज काय आहे, त्याचा इफेक्ट काय होतो आणि सोल्युशन काय आहे. मित्रांनो, आज स्पेशली युथ्समध्ये एक स्ट्रेसफुल लाईफस्टाईल झालेली आहे आपली. जंक फूड खाणं किंवा झोप व्यवस्थित नाही किंवा लाईफचा बॅलन्स व्यवस्थित नाही, वर्क लाईफ बॅलन्स नाहीये आणि खूप कॉम्पिटिशन आहे. आणि आज अपेक्षा फॅमिलीकडून आणि समाजाकडून यंग मुलां मुलींबद्दलची अपेक्षा खूप असते. रिलेशनशिपचा स्ट्रेस असतो, रिलेशनशिप किंवा बॉयफ्रेंड गर्लफ्रेंडचा स्ट्रेस असतो आणि सोशल मीडियाचा अति वापर आणि त्याचा अति इन्फ्लुएन्समुळे पण आपण खूप ओव्हर थिंक करायला सुरुवात करतो की त्याचं लाईफ किती सुंदर आहे. इंस्टाग्रामचं लाईफ म्हणजे रिअल लाईफ नाहीये मित्रांनो, पण आपण स्वतःला त्या लाईफ बरोबर कम्पेअर करतो आणि ओव्हर थिंक करायला सुरुवात करतो. या सगळ्या गोष्टीशी आज एज्युकेशन सिस्टम बद्दल, एज्युकेशन आणि ऍक्च्युअल करिअरमध्ये त्याचा किती इम्प्लिमेंटेशन होतं, तर त्याच्या त्याच्यामुळे आपण खूप ओव्हर थिंकिंग करतो. आर्थिक फायनान्शियल स्ट्रेस सुद्धा आज खूप आपल्याला ओव्हर थिंकिंग करायला लाव लावतो. आपल्याला आर्थिक चणचण या गोष्टींनी पण खूप त्रास होत असतो. मानसिक मेंटल पण करिअर, रिलेशनशिप आणि त्याच्यामुळे येणारं तणाव, त्याच्यामुळे येणारी चिंता वाटणं किंवा इव्हन डिप्रेशन, ह्या सगळ्या गोष्टी मित्रांनो ह्या ओव्हर थिंकिंगमुळं व्हायला सुरुवात करतात. थोडंसं आपण समाजापासून, आपल्या मित्रांपासून पण लांब व्हायला सुरुवात करतो आणि एकटं एकटं पण राहायला आपण बऱ्याच वेळा सुरुवात करतो. तर ह्याच्यापासून आपल्याला स्वतःला का लांब ठेवायचंय? कारण की ह्याच्यामुळे आपण आपला जो दिवस आहे, आजचा दिवस आहे, सुंदर दिवस आहे, त्याला खराब करतोय मित्रांनो. उद्याच्या चिंतेमध्ये, असं नाही की उद्याचा विचार नाही करायचा, पण उद्याच्या अतिचिंतेमुळे किंवा मागच्या काही चुकांमुळे आपण अति विचार करायला सुरुवात करतो, Overthinking करतो आणि त्याच्याने आपलं खूप नुकसान होतं मित्रांनो. आणि आजकालच्या युथमध्ये तर अनएम्प्लॉयमेंट, बेरोजगारी म्हणतो आपण, आणि या सगळ्या गोष्टींमुळे पण खूप त्यांना त्यांना स्ट्रेस येत असतो. तर स्पेशली तसं तर वयाच्या प्रत्येक वया गटामध्ये साधारणतः सतरा, आजकाल सतरा अठरा वर्षापासून, सोळा सतरा वर्षापासून ते साठी सत्तरी ऐंशी पर्यंत लोकांना ओव्हर थिंकिंगची आपल्याला सवय लागलेली असते. पण बरेचसे लोक ह्याच्यापासून म्हणजे अफेक्टेड आहेत. पण आणि आपण आपली मेंटल मनशांती, म्हणजे we have lost our mental peace म्हणतो ना, आणि पीस ऑफ माइंड म्हणतो ना आपण त्याला, मनशांती, पीस ऑफ माइंडच्या ऐवजी आता पीसेस ऑफ माइंड झालेले मित्र. त्याच्या त्याला आपण कसं अचीव्ह करायचं पीस ऑफ माइंडला, त्याच्याबद्दल आज आपल्या विषय व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. आणि त्याच्याबद्दल मी काही पॉइंट्स पण चांगले काढून ठेवलेले आहेत, त्याच्याबद्दल आपण बोलणार आहे मित्र. तर Overthinking म्हणजे काय आहे की आपण एखाद एखाद्या गोष्टीबद्दल आपण जी गोष्ट कदाचित घडणार पण नाही आपल्या लाईफमध्ये, त्या गोष्टीबद्दल आपण खूप विचार करतो. किंवा मी अरे त्या मीटिंगमध्ये मी चुकीचं तर नाही ना बोललो, किंवा तो त्याला काय वाटेल, किंवा तिला काय वाटेल, किंवा हा काय विचार करेल माझ्याबद्दल, हा ड्रेस घालू का, का कुठला ड्रेस घालू का, म्हणजे नुसता विचार विचार आणि विचार. मला काही आजार तर होणार नाही ना, मला जरा इथं कुठं दुखलं की बापरे मला काही झालं तर नाही ना, किंवा कधी छाती थोडंसं दुखलं की मला अरे बापरे हार्टचा तर प्रॉब्लेम नाही ना, किंवा मला हार्ट अटॅक तर नाही ना येणार, किंवा कॅन्सर तर नाही ना होणार, किंवा ज्या गोष्टी कदाचित इतक्या वाईट नसतात मित्रांनो, पण त्याचा आपण खूप विचार करत असतो. गोष्टी जितक्या वाईट आपण विचार करतो तितक्या वाईट घडत नसतात. आपण खूप वाईट विचार करतो. बऱ्याच वेळा तर आपण इमॅजिनरी लोकांबरोबर भांडत असतो. बऱ्याच वेळा इमॅजिनरी असंच म्हणजे इमॅजिन इमॅजिनेशन मध्येच लोकांशी भांडतो आपण, बॉस बरोबर किंवा आपल्या कलिग बरोबर इमॅजिनेशन मध्ये भांडत असतो आणि थिंकिंग करत असतो की तर thinking is good, thinking वाईट नाही मित्रांनो. आजकाल दोन प्रॉब्लेम आहेत, एक तर आहे तो म्हणजे बिलकुल विचार न करणे आणि दुसरा प्रॉब्लेम म्हणजे अति विचार करणे. आजच्या मीटिंग, आजच्या आपल्या प्रोग्राममध्ये, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अतिविचार बद्दल बोलतोय, कारण की हा हे एक खूप म्हणजे डेंजरस साईन आहे, फ्रस्ट्रेशन आणि डिप्रेशन कडे घेऊन जाणारा एक साईन आहे Overthinking. तर आपल्याला ह्याच्यापासून अवॉइड करायचं आणि we have to enjoy our God given fantastic जो देवाने दिवस दिलेला असतो आपल्याला एन्जॉय करण्यासाठी, नवीन गोष्टी शिकण्यासाठी, आणि आपल्या लाईफला बेसिकली आपल्याला we have to have आपल्याला एन्जॉय करायचं आपल्या लाईफला. नुसतंच फक्त वर्क लाईफ बॅलन्स ठेवायचं. तर आपल्याला आता Overthinking म्हणजे काय की अति विचार करणं एखाद्या पर्टिक्युलर गोष्टीबद्दल. तर त्याच्यामुळं आपल्याला स्वतःचा ह्याचा अफेक्ट काय होतो आपल्यावरती की आपला कॉन्फिडन्स कमी व्हायला सुरुवात होतो. बऱ्याच वेळा काय होतं, आपण निगेटिव्ह गोष्टी आठवायला सुरुवात करतो आणि त्याच्यामुळे आपला कॉन्फिडन्स कमी होतो. भूतकाळातल्या चुका आणि आपल्याला फिअर, त्या फिअर फॅक्टर की बाबा भूतकाळातल्या चुका झाल्या त्याच्याबद्दल पण आपण सारखं विचार करत असतो, किंवा भविष्य काळातल्या अनिश्चितता म्हणतो ना आपण त्याला, अनसर्टन्टी, की बाबा पुढचं काय, माझे एज्युकेशन झालं आता नोकरी लागल का नाही, किंवा नोकरी लागली तर टिकल का नाही, टिकली तर पगार वाढ होईल का नाही, लोक ऑफिसमध्ये लोकांना माझं काम आवडेल का नाही, ते काम मला जमल का नाही, इतके विचार इतके विचार की नुसते विचार, कंटिन्युअसली थॉट्स आफ्टर थॉट्स. अतिविचार हे चांगलं नाहीये मित्रांनो. आणि लोकांना काय वाटेल, क्या कहेंगे, दुनिया का सबसे बडा रोग क्या कहेंगे लोक, लोकांना काय वाटेल, तर याच्याबद्दल आपण हे सगळे त्याचे अफेक्ट्स आहेत जे आपल्याला, म्हणजे हे सगळे त्याचे कॉजेस आहेत आपण असं म्हणूयात. आणि ह्याचे दुष्परिणाम काय होतात, आपली मेंटल पीस, जे मी तुम्हाला म्हणलो की आपली मेंटल पीस हरवून जाते, पीस ऑफ माइंड जे आहे आपण हरवून बसतो ओव्हर थिंकिंगमुळे, अति विचार करण्यामुळे. सुख शांती म्हणतो ना आपण, आणि त्याच्यात आज काय झाले, सोशल मीडियाचा इतका अतिरेक झालेला आहे आपल्यावरती की आपण आपलं म्हणजे आपल्याला वाटतं इंस्टाग्रामचं लाईफ म्हणजेच खरं तेच लाईफ आहे काय, त्याच्यामुळं सुद्धा आपलं सुख शांती निघून गेलेली आहे आणि आपण त्या लोकांशी कम्पेअर करतो. त्याच्यामुळे peace of mind, we are losing our peace of mind. सुख शांती नाहीये. पूर्वीच्या काळी लोकांकडे तितकी लेस इन्फॉर्मेशन होती, कमी इन्फॉर्मेशन होती and they were happy. Today today we have a lot of information and we are confuse and we are analysis paralysis and we are not that happy. का? कारण की overthinking, over information, over consumption, over consumption of social media, त्याच्यामुळे पीस ऑफ माइंड नाही, त्याच्यामुळे आपल्या कामावर परिणाम, आपल्याला झोप व्यवस्थित येत नाही, स्ट्रेसफुल, तणावपूर्ण आपलं सगळं, आपले म्हणजे सगळे तणाव, चेहऱ्यावर तणाव, सगळ्या गोष्टींवरती तणाव, भीती वाटणं, पुढचं आपण लोकांशी कम्पेअर करतो, अरे त्याच्याकडं मर्सिडीज आहे, माझ्याकडं स्विफ्ट गाडी आहे, अरे बापरे त्याच्याकडं मोठा बंगला आहे, माझ्याकडं एक two B H K. Unnecessary गोष्टींचा चिंता, अननेसेसरी कॉम्पिटिशन, अननेसेसरी म्हणजे असं नाही की बंगला असू नये किंवा मर्सिडीज असू नये किंवा ते काय वाईट आहे, पण जे आज आपल्याला दिले देवाने त्या त्या we have to, असं म्हणतात ना, smell the roses along the way. आपल्याला आजच्या दिवसामध्ये जे आपल्याला देवाने दिलंय त्या गोष्टींना पण आपल्याला एन्जॉय करता आलं पाहिजे. मर्सिडीज पण घेऊयात एक दिवस, पण जे आज आपल्याकडे जी गाडी आहे तिला पण एन्जॉय करता आलं पाहिजे. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण लूज करतो त्याच्यामुळं. त्याच्यानंतर आयुष्यातला आनंद आपण लूज करतो. तर मित्रांनो, ह्याच्यावरती उपाय काय ओव्हर थिंकिंग वरती, त्याच्याबद्दल आपण बोलूयात. मी काही काही गोष्टी लिहून काढल्या की मिस नको व्हायला. ते म्हणजे माइंडफुलनेस, म्हणजे प्रेझेंट टेन्स मध्ये जगायला सुरुवात करा. अति पुढचा आणि अति मागचा ह्या दोन्ही गोष्टींचा विचार जास्त करायचा करायचा गरजेपुरता. गाडी चालवताना सुद्धा आपण मागची जी जी मिरर असते, पुढे एक आपल्याला काच दिलेली असते ज्याच्यातून आपण पुढे बघतो, आणि माग वरती एक मिरर असते ज्याच्यातून आपण मागचं पाहत असतो. मागचं पाहण्याची छोटीशी आहे, तेवढंच मागं बघायचं, थोडंसं मागं बघायचं, परत पुढं पुढं बघायचं. कारण की आपल्याला आजच्या आज जगायचे, फ्युचर आपल्याला फार लांबचं नाही बघायचं, फार पुढचा अति विचार नाही करायचा. तसं मला इथून जर संध्याकाळी मुंबईला निघालो मी, माझ्या कारमध्ये बसतो मी, तर माझ्या गाडीची जी लाईट आहे ती मला मुंबईपर्यंत पूर्ण रस्ता दाखवणार आहे का? बिलकुल नाही. मला पुढचा पन्नास फूट शंभर फुटाचा रस्ता ती लाईट दाखवत. मी पन्नास फूट शंभर फूट गेल्यानंतर तिथून पुढचा लाईट मला अजून पुढचा दाखवणार आहे रस्ता. मी अजून पुढे गेलो की अजून पुढचा ऑटोमॅटिकली मला लाईट पुढचा रस्ता दाखवणार आहे. त्याच्यामुळं don't think too much about your future आणि जे झालंय त्याच्याबद्दल अति विचार करू नका. त्याच्यातून लर्निंग घ्यायची, लेसन घ्यायचा आणि त्याच्यातून आपण त्याच्यातून पुढे चालायला सुरुवात करायची. त्याच्यानंतर आपले जे थॉट्स आहेत, फार जर फार अतिविचार होत असेल आणि जाळं तयार होत असेल ओव्हर थिंकिंगचं, तर ते take a pen and paper आणि लिहून काढायला सुरुवात करा किंवा ऑडिओवरती रेकॉर्ड करा आणि एकदा ते ऐका, ते डिलीट करून टाका त्याला, किंवा पेपरवरती लिहा, संपूर्ण आपल्या स्वतःला ते संपूर्ण लिहून काढा. बस, जेवढं रिलीज होईल ब्रेन मधून आणि माइंड मधून तेवढं चांगलं आहे. त्याच्यानंतर ऍक्टिव्ह राहा, stay active, think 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 करून अल्टिमेटली जे लोक काहीतरी क्रिएट करतात किंवा जे लोक काही ना काहीतरी लाईफमध्ये अचीव्ह करतात, are the people they act. Action changes things, A C T, act, action changes things असं म्हणतात. तर आपल्याला हालचाल ठेवा बॉडीला, व्यायाम करणं, एक्सरसाइज करणं, ज्याने आपल्या बॉडीमध्ये आपल्या ब्रेनमध्ये चांगले केमिकल सिक्रेट होतात, आपल्या केमि हॅपीनेसचे केमिकल सिक्रेट होतात, आप किंवा स्वतःला जसं आपण म्हणतो ऍक्सेप्ट it की मी असा आहे, सगळ्या गोष्टी चेंज होऊ शकत नाहीत. किंवा आपल्याला don't try to, म्हणजे काय म्हणतो ना की जगासार जगाला खुश करण्यासाठी सारखं आपण स्वतःला कम्पेअर करायचं किंवा मी त्याच्यापेक्षा, don't try do do that. जसा आहे ना मला आहे त्याला स्वीकार करायला सुरुवात करा. आणि ज्या गोष्टी आपल्या हातात नाहीत त्या गोष्टींवरती वेळ घालवू नका. त्या गोष्टी आपल्या त्याच्यावरती जास्त ओव्हर आपल्या हातातच नाहीये ती गोष्ट. पाऊस पडणार आहे का नाही पडणार आपल्या हातात नाहीये, पण पावसाळा आहे, छत्री घेऊन जायचं काम आपलं. पाऊस पडला तर छत्री कामाला येईल, नाही आला तर ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही. पण पावसाळा आहे तर छत्री घेऊन जाऊ. आपल्या हातात हात काय आहे, छत्री ठेवणं, रेनकोट ठेवणं आपल्या जवळ हे आपल्या हातात. पाऊस पडणार का नाही हे आपल्या हातात नाहीये. तसेच बऱ्याचशा गोष्टी तुमच्या लाईफमध्ये आपण जितक्या वाईट विचार करतो त्या तेवढ्या वाईट विचार तेवढ्या गोष्टी वाईट घडणार नाहीयेत. त्याच्यामुळे अति विचार करू नका. Just smell the roses along the way. आनंद, आजचा दिवस आनंदाने घालवणं खूप महत्वाचं. काहीतरी ऍक्शन करा, काहीतरी हॅबिट, काहीतरी हॉबीज मध्ये स्वतःला इन्व्हॉल्व करा. तुम्हाला स्पोर्ट्स आवडतं, तुम्हाला पेंटिंग आवडतं, तुम्हाला स्विमिंग आवडतं, तुम्हाला तुम्हाला एखाद्या सोशल, जसं एखादी समजा कुठला ग्रुप आहे त्याच्याबरोबर तुम्हाला वीकली काही मीटिंग असतील ते अटेंड करायला आवडतात, किंवा रोटरी क्लब किंवा असं काही असेल ऍक्टिव्हिटी, सोशल ऍक्टिव्हिटीज मध्ये इन्व्हॉल्व करा स्वतः. आणि just enjoy the day. Overthink करू नका, स्पेशली you young मुला मुलींना, कारण की जेवढं वाईट आपल्याला वाटतं तेवढं होणार नसतं. त्यामुळं मित्रांनो, कन्क्लुजन काय आहे की Overthinking जर थांबवायचं आपल्याला, स्वतःला थोडंसं माफ करायला शिका. काही चुका झाल्या असेल तर स्वतःला माफ करायला शिका. फॉरगिव्ह अँड फॉरगेट. आणि लोकांनाही माफ करायला शिका. मी एका व्हिडिओमध्ये त्या बॉटलचं एक्झाम्पल दिलेलं आहे मित्रांनो, मी इथं एक त्याची लिंक पण देईन. हा व्हिडिओ संपल्यानंतर तुम्ही तो व्हिडिओ बघा, तुम्हाला त्याच्यातून खूप काही छान मेसेज तुम्हाला मिळेल. आयुष्याला हलकं करायचंय आपल्याला, हलकं घ्या, म्हणजे टेक टेक लाईट, हसा, स्माइल, एन्जॉय करा आणि लाईफचा प्रत्येक क्षण एन्जॉय करा. ट्रॅव्हल करा, खूप फिरा, जेवढं शक्य आहे तेवढं फिरा. चांगली पुस्तकं वाचा, चांगल्या लोकांबरोबर राहा. वाटलं कधी चांगला पिक्चर बघा, कधी टेक फॅमिली टू एखादा चांगला आईस्क्रीम खा, फॅमिलीला घेऊन कुठे फिरायला जा आणि भरपूर ट्रॅव्हल करता आलं तर ट्रॅव्हल करा. नथिंग लाईक it मित्रांनो. बस ओव्हर थिंक करू नका, कारण की ओव्हर थिंकिंगनी फक्त आपलंच नुकसान नाही होत, कारण की आपण स्वतःला एकटं पाडतो, त्याच्यामुळं फॅमिली पण डिस्टर्ब होती. बऱ्याच वेळा फॅमिली पण डिस्टर्ब होती आणि आपण आपलं मेंटल पीस आणि आनंद घालवून बसतो आणि जो आजचा सुंदर दिवस देवाने आपल्याला दिलाय तो पण आपण घालवून बसतो. मित्रांनो, I hope की you like the message. I hope की तुम्हाला याच्यातून काहीतरी नवीन गोष्ट शिकायला मिळाली. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जरूर लाईक करा. तुमच्या अशा मित्राबरोबर जो खूप कायम चिंता करत असतो किंवा तुमच्या असं कोणी रिलेटिव्ह किंवा घरातलं कोणी व्यक्ती असेल, खूप कायम चिंता करत असतात की पुढचं काय होईल आणि मुलांचं शिक्षण कसं होईल आणि मुलीचं लग्न हो कसं होईल का नाही व्यवस्थित, मुलाचं लग्न होईल का नाही व्यवस्थित, काही मला आजार तर नाही ना झालेला किंवा आजार बरा होईल का नाही व्यवस्थित, किंवा what ever पैशाचं काय प्रॉब्लेम्स आहेत. तर मित्रांनो, यस, हे जेन्युअन प्रॉब्लेम्स आहेत, पण खूप ओव्हर थिंकिंगने त्याचं सोल्युशन निघणार आहे का? काहीतरी आपण थोडंसं प्लॅनिंग करून, थोडंसं विचार करून, बस थोडासा विचार करून ऍक्शन घेतली, त्याच्यातून आपल्याला रिझल्ट मिळणार आहे. किंवा जर आपण खूपच चिंतेत असू, कोणाशी मित्राशी किंवा वडिलांशी किंवा आईशी डिस्कशन करून त्याच्यातून मार्ग जरूर निघतो मित्रांनो. ते असा कुठलाही प्रॉब्लेम नसतो की ज्याला सोल्युशन नाही. काही ना काहीतरी सोल्युशन असतं, फक्त आपण हार मानतो, लवकरच लवकर हार मानून जातो आणि काही लोक तर खूप एक्स्ट्रीम स्टेप्स घेतात. तर त्याच्यामुळे त्याच्यापासून आपल्याला लांब राहायचंय. आयुष्य हे खूप सुंदर आहे, हे आयुष्य खूप अतिशय मौल्यवान आहे. त्याला ओव्हर थिंकिंग किंवा स्ट्रेसनी आणि तणावानी आणि ह्यांनी घालवायचं नाही आपल्याला. Just enjoying enjoy the life आणि काय म्हणतो ना, health, wealth and happiness. Health पण पाहिजे, वेल्थ पण पाहिजे आणि हॅपीनेस पण पाहिजे आपल्याला लाईफमध्ये. जर वेल्थ खूप आहे पण हॅपीनेस नसेल आपल्या लाईफमध्ये तर काय मजा आहे मित्रांनो. तर अशी खूप लोक आहेत त्यांच्याकडे खूप पैसे आहे पण they are not happy, they are not happy, असे खूप लोक आहेत मित्रांनो. तर ते नाही आपल्याला, आपल्याला हे सगळ्या गोष्टींचं एक कॉम्बिनेशन बॅलन्स लाईफ पाहिजे. तर मी बॅलन्स लाईफ वरती पण एक व्हिडिओ बनवणार आहे. आपल्या लाईफचे जे सिक्स आस्पेक्ट्स आहेत त्याच्याबद्दल एक व्हिडिओ बनवणार आहे. तर मित्रांनो, म्हणजे तुम्ही तो जो एक बॉटलचा एक व्हिडिओ बनवलेला आहे त्याची लिंक मी इथं शेअर करतो, तुम्ही जरूर पहा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की मी असे व्हॅल्यू ऍडिशनचे व्हिडिओ कायम बनवत असतो. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल पुढच्या व्हिडिओची. लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रांबरोबर, आपल्या कोणाला ज्याला ह्या व्हिडिओची गरज आहे त्याच्याबरोबर ह्या व्हिडिओची लिंक शेअर करा. फ्रेंड्स, पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Yogesh Shah signing off. Thank you so much. Thank you.